नमस्कार, सुनेत्रा व्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कुमठेकर रोडवरील जोगेश्वरी सिल्क अँड सारीज या दुकानामध्ये पटोला silk साड्यांची प्रीमियम रेंज बघण्यासाठी.
पटोला सिल्कमध्ये थोडे हेवी रेंज म्हणजे हे सॉफ्ट सिल्कमध्ये येतात.
हम्म.
म्हणजे पटोला आपण काच बनवून घेतलेली टिश्यू बॉर्डरमध्ये.
अच्छा. हां हां.
ही तुम्हाला साधारण चौदा हजार नऊशेची अकरा पाचशे पर्यंत बसेल तुम्हाला.
अच्छा.
यात पण भरपूर कलेक्शन आहे तुम्हाला आणि यात पण प्रत्येकाचे डिझाईन कन्सेप्ट वेगवेगळे येणार तुम्हाला अशी.
अच्छा.
बघा, कॉम्बिनेशन पण एकदम क्लास आणि थोडं युनिक आहे कॉम्बिनेशन ब्ल्यू, एकदम असा लाईट लेमनला ब्ल्यू कॉम्बिनेशन दिलेले आणि डिझाईन पण पटोला छान दिली पल्लूला अशी, एकदम क्लास पीस आहे बघा.
बरोबर. हां हां. मस्त. खूप सुंदर अशी मस्त व्हरायटी बघा ही.
हे बघा, त्यातले असे प्रत्येकाचे डिझाईन्स काट वेगवेगळे येणार तुम्हाला बघा.
हो, आणि जसं तुम्ही बोललात की ही स्पेशल बनवून घेतलेल्या आहेत आपल्याकडे.
हो, स्पेशल आम्ही स्वतः कारिगिरी आहे आमच्याकडे, म्हणजे आम्ही स्वतः बनवतो.
हो ना? हां हां.
आमचा गावाकडे म्हणजे कोत्ताकोंडा गाव आहे छोटासा हैदराबादमध्ये, तिकडे आम्ही बनवतो म्हणजे त्यामुळे प्रत्येकाचे डिझाईन कन्सेप्ट आम्ही वेगवेगळे बनवतो असे बघा.
अच्छा. अच्छा. वा, खूप सुंदर बघा.
पटोला डिझाईन मध्ये
हे वरती हरणांच्या जोडीचं डिझाईन आणि प्लस ते कॉम्बिने कलर कॉम्बिनेशन काय सुंदर केलेलं आहे सगळंच.
डिझाईन दिलेले छानपैकी
वा.
भरपूर कलेक्शन यात पण प्युअर मध्ये, म्हणजे अगदी सॉफ्ट सिल्क मध्ये येणार तुम्हाला प्युअर कन्सेप्ट सेलमचा.
हो ना? अच्छा.
यात पण भरपूर फुल कलेक्शन आहे म्हणजे असे.
तर यातही आपल्याला भरपूर व्हरायटी मिळेल.
हो, हे पण साधारण तुम्हाला तुम्हाला ही सोळा पाचशेची बारा नऊशेला बसेल प्युअर मध्ये.
ही कितीची आहे साडी? बारा नऊशेला बसेल.
हा,
अतिशय सुंदर बघा ही प्युअर सिल्क मध्ये येत नाही हा सगळं?
हे प्युअर सॉफ्ट सिल्क मध्ये सेलमचा सॉफ्ट सिल्क वर आपण पटोला डिझाईन बनवून घेतले आपण.
अच्छा. वा. अच्छा, बरोबर.
त्यानंतर आज जरी बॉर्डर मध्ये बघा, ही थोडी हेवी रेंज मध्ये येतो जरी बॉर्डर, म्हणजे असे काठ एका साईडला मोठे काठ येतात म्हणजे हे बघा, हे जरी बॉर्डर मध्ये सिल्क मध्ये, म्हणजे हे पण प्युअर सिल्कच येणार तुम्हाला.
हम्म हम्म. हा. अच्छा. हम्म हम्म.
हे कसं सॉफ्ट सिल्क हा सिल्क मध्ये येतो म्हणजे हा.
अच्छा. हा हा. बरं बरं.
हे बघा, हा हे प्युअर सिल्क मध्ये हे बघा, एकदम क्लास आहे कॉम्बो.
ही प्युअर सिल्क मध्ये. वा, अतिशय सुंदर, मस्त. काय सुंदर आहे व्हरायटी, खूपच छान. हिची काय किंमत?
हे वीस पाचशेची आहे, पंधरा हजार नऊशे पर्यंत बसेल तुम्हाला.
अरे वा, पंधरा हजार नऊशे पर्यंत ही.
हा, यात पण भरपूर कलेक्शन आहे तुम्हाला, फुल कलेक्शन आहे यात पण तुम्हाला.
हो ना? हा हा. अतिशय सुंदर अशी युनिक patola silk बघा ही.
हे बघा, असा ब्लाउज पीस पण येईल तुम्हाला.
वा, मस्त.
प्रॉपर हँडलूम येतात म्हणजे हे तुम्ही कसं हे मागं बघा पुढं बघा सेम दिसणार तुम्हाला बघा.
हो, बरोबर, अतिशय सुंदर. हा हा.
हे मागची साईड आहे आणि पुढची साईड आहे अगदी.
अच्छा, हा हा. बरोबर. हो बरोबर. हँडलूम ओळखण्याची हीच खूण आहे की बोथ साइड ती साडी तुम्हाला एक सारखी दिसणार.
हो, हँडलूम बघा,
वा.
त्यातले असे डिझाईन्स पण वेगळे येतील तुम्हाला आणि प्रत्येकाची बॉर्डर पण वेगळी येणार तुम्हाला बघा.
हम्म हम्म हम्म.
त्यातले ही पण सेम बॉर्डरमध्ये वन साईड मध्येच आहे, फक्त डिझाईन जो दिलेत ना थोडे युनिक आहे डिझाईन, म्हणजे वेगळं डिझाईन आहे.
अच्छा. बरोबर. हम्म हम्म.
हे बघा, जे पल्लू छान आहे ब्राईट पल्लू मध्ये आणि बेस कलर पण छान एकदम असा फ्रेश कलर बेस पण.
मस्त. वा.
हे बघा,
वा, अतिशय सुंदर बघा हा तो पदर काय उठून दिसतोय या ब्राऊन कलरला. वा, मस्त.
मस्त कॉम्बिनेशन, एकदम असा फ्रेश कलर आहे.
खाली हा वरती तुम्हाला छोटे काठ आहेत आणि खाली ब्रॉड काठ आहेत. अतिशय सुंदर. आणि काठांवरचे डिझाईन तुम्ही बघू शकता, खूपच वेगळं आहे, मस्त. तर पटोला सिल्कची ही सुंदर व्हरायटी तुम्हाला फक्त जोगेश्वरी सिल्कमध्ये मिळणार आहे. खास गुढीपाडवा ऑफर सुरू आहे याची.
आता येतो रॉ सिल्क patola silk मध्ये बघा.
अच्छा.
आणि यात पण प्रत्येकाची डिझाईन वेगवेगळी येणार तुम्हाला. सगळे विंग काम आहे, म्हणजे असं प्रिंटेड नाही आहे डिझाईन, पूर्ण विंग केलेली आहे.
हम्म हम्म. अच्छा.
हे बघा, यातले तुम्हाला कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स प्रत्येकाचे वेगवेगळे येणार तुम्हाला. सोनार पण काम आहे पूर्ण अशी छानपैकी आणि पूर्ण अशी मीना वर्क दिलेली आहे आणि डिझाईन पण एकदम अशी शेवटपर्यंत डिझाईन आहे म्हणजे अशी.
हा.
आणि बॉर्डरला पण पूर्ण मीना कन्सेप्ट डिझाईन आहे.
हो, अतिशय सुंदर.
बघा प्रत्येकाची डिझाईन पण.
याची काय किंमत या साडीची?
ही किंमत जाईल तुम्हाला ते बघा, ही पाच हजार नऊशेची आहे, फक्त तुम्हाला तीन आठशे पर्यंत बसेल तुम्हाला.
तीन हजार आठशे ला सुंदर अशी ही patola silk बघू शकतो आपण.
हा
खूपच छान.
हे बघा, त्यातले असे डिझाईन्स पण वेगळे वेगळे, कलर पण छान छान आहेत, असे मोती कलर्स पण छान आहेत. म्हणजे याला शक्यतो पल्लू जो पैठणीचा पल्लू दिलेले आणि काटाला पूर्ण अशी मीना कन्सेप्ट काट आहे छानपैकी बघा.
हम्म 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 हम्म. अच्छा.
डिझाईन पण छान एकदम अशी डिझायनर म्हणजे.
वा, अतिशय सुंदर,
पल्लू पण बघा किती छान पूर्ण मीना आहे.
मस्त.
आणि ऍक्च्युली ब्लाउज पीस पण तुम्हाला असे बुट्ट्यांचा छान दिलेले ब्लाउज पीस पण, आणि छानपैकी त्याला कट काट पण दिलेले बघ.
हो. हा हा हा, खूपच छान. या साडीची काय किंमत?
सेम किंमत आहे म्हणजे सेम त्यातले जसं प्रत्येकाची डिझाईन वेगळे येणार, प्राइस सेम एकच येणार तुम्हाला, पाच नऊशे तीन आठशे.
सेम किंमत. त्यातलंच. हा हा. अच्छा. तीन आठशेला ही साडी पण.
हो, फक्त डिझाईन बदलली तुम्हाला प्रत्येकाची.
डिझाईन बदलली. खूपच सुंदर.
हे बघा, त्यानंतर त्यातला बुट्टा स्टाईल मध्ये बघा, हा बुट्टा पण छान आहे, अशी लेरे डिझाईन मध्ये बुट्टा बनवलेली आहे म्हणजे अशी.
हम्म हम्म. हा हा.
हे बघा, अशी पूर्ण लेरे डिझाईन मध्ये बुट्टा बनवलेली आहे बघा, अशी छान पैकी मस्त प्रकार.
वा. हा, खूप सुंदर.
आपण पण कॉम्बो ऍक्च्युअली प्रत्येकाचे वेगळे येणार तुम्हाला, असे कॉम्बिनेशन वेगळं थोडं युनिक येणार म्हणजे.
युनिक आहेत, बरोबर.
असे रेड पिंक जास्त सोडून तुम्हाला रामा कॉम्बिनेशन म्हणा,
हो. आणि आपण हे पण बघू शकतो, काठही खूप सुंदर आहे. मस्त.
एकदम क्लास पीस आहे म्हणजे असे बघा.
हम्म.
याला हे ब्लाउज पीस छान दिलेली आहे.
ब्लाऊज पीस. हा हा.
हे बघा, डिझाईन ब्लाउज पीस आला छानपैकी अशी. हा बघा, ब्लाउज पीस पण बघू शकता तुम्ही.
अरे वा. हा हा हा.
हे बघा,
अतिशय सुंदर असं डिझायनर ब्लाऊज पीस बघा याचं, मस्त.
बघा त्यातला एक मेजंटा कॉम्बिनेशन एक येतो बघा, हा पण छान आहे पूर्ण अशी.
वा,
हे बघा, क्लास एकदम पीस अशी बघा,
अतिशय सुंदर. काय दिसतोय कलर, वा वा.
कॉम्बिनेशन पण छान आहे असे.
हो, आणि काठही मस्त आहे, पदरही खूपच सुंदर आहे. खूपच छान आहे ही साडी पण. तीन हजार नऊशे सगळ्यांच्या, तीन आठशे.
तीन आठशे, तीन आठशे, तीन आठशे सेम प्राइस येणार तुम्हाला.
याची पण प्राइस तीन हजार आठशे. मस्त, खूप सुंदर.
आणि प्रत्येकाचे डिझाईन फक्त वेगवेगळे येणार तुम्हाला असे.
डिझाईन वेगळी आहे, बाकी सगळ्या साड्या सग हा हा.
बघा, हा पण पूर्ण अशी मीना वर्क मध्ये दिलेले बघा, याच्याही थोडा बुट्टा पण छान दिलेले, वेगळा दिलेले, पूर्ण अशी युनिक आहे म्हणजे.
हम्म हम्म.
हे बघा, हे जे बॉर्डर स्टाईल पण बघू शकता तुम्ही किती छान दिलेली अशी छानपैकी मीना वर्क मध्ये.
वा,
हे बघा, पल्लू पण पूर्ण अशी भरलेली पल्लू आहे.
मस्त.
अगदी कॉन्ट्रास्ट पण थोडा वेगळा आहे, म्हणजे असं रामा कॉन्ट्रास्ट मध्ये येतो अशी पूर्ण अशी बघा.
हा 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 हो. आणि आपण हे पण बघू शकतो, बुट्टी किती वेगळी सुंदर अशी आहे, फुलाची बुट्टी, फुल आणि पान, खूपच सुंदर बुट्टी आहे, मस्त.
बुट्ट्यामध्ये छानपैकी अशी हो. आणि त्यानंतर लेमन मध्ये बघा, लेमन कलरला अशी ग्रीन कॉम्बिनेशन.
वा.
शक्यतो येलोला रेड नंतर पिंक जास्त येतात, हा थोडा ग्रीन थोडा वेगळा आला कॉम्बिनेशन, थोडं युनिक मध्ये बघा.
हो. वा, <laughs> खूप छान, मस्त.
हा थोडा कॉम्बो वेगळा आहे थोडी, मस्त क्लास एकदम. पल्लू पण बघा,
पदरही खूप सुंदर आहे, पैठणी सारखा पदर दिसतो याचा.
हम्म
आणि काठही अतिशय सुंदर आहे, मस्त. आणि काय कलर आहे सुंदर, अतिशय छान कॉम्बिनेशन आहे बघा.
मस्त कॉम्बो छान एकदम अशी
हो, आणि सगळे कलर वापरले बघा इथे, कॉपर पण आहे, गोल्डन पण आहे, ब्राऊन आहे, असे सगळे कॉम्बिनेशन वापरले, मस्त.
मस्त वाटत. या शादी कार्यक्रमात छान वाटलं म्हणजे एकदम क्लास आणि थोडं युनिक दिसेल म्हणजे.
हो हो, बरोबर, उठून दिसेल साडी ही सगळ्यात जास्त.
हम्म
<laughs> मस्त.
हा बघ, हा एक मरूनला ब्ल्यू कॉम्बिनेशन.
हम्म हम्म हम्म.
हा मरून पण अगदी फ्रेश आहे, म्हणजे बरगंडी मरून म्हणतात त्याला अशी.
हा.
आणि काम पण छान आहे याच्यावर, म्हणजे पूर्ण अशी चेक्स डिझाईन मध्ये दिलेली आहे,
वा वा, अतिशय सुंदर, खूपच छान.
पूर्ण अशी मल्टी कलर मध्ये दिलेली आहे आतमध्ये पण.
हा हा हा, मस्त. तीन हजार आठशे ला बघा या सगळ्या साड्या, अतिशय छान. वा, patola silk ना? हम्म
हो, patola silk क्रॉस. आणि आहे तो ग्रीन लुक मध्ये बघा.
हम्म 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 हम्म.
हा ग्रीनची थोडी बॉर्डर मोठी आहे, एका साईडला अशी काट मोठे काट आहेत आणि एका साईडला नाजूक काट आहेत.
अच्छा. हा हा हा, बरोबर.
याचा बुट्टा पण थोडा वेगळा आहे आणि युनिक बुट्टा स्टाईल दिलेली छानपैकी.
वा.
आणि याचा पल्लू पण बघू शकता तुम्ही, छान डिझायनर पल्लू मध्ये अशी टोक पल्लू म्हणतात अशी याला.
हा हा
आणि बघा याचा ब्लाउज पीस पण थोडा डिझायनर ब्लाउज पीस आहे याला छानपैकी.
हा हा.
हे बघा, अशी पटोलाची ब्लाउज पीस येणार तुम्हाला. हे पटोला डिझाईन म्हणतात अशी ब्लाउज पीस.
अच्छा, पटोला डिझाईन मध्ये ब्लाऊज पीस.
हो,
वा, काय सुंदर आहे ब्लाऊज पीस सुद्धा, मस्त.
मस्त कन्सेप्ट.
आणि आत हा बुट्टी पण बघू शकतो आपण, खूप छान आहे आतमध्येही.
रेड पण असं कुंकू रेड आहे कॉम्बिनेशन छानपैकी अशी.
आणि हा पदर तीन हजार आठशे ला ही अतिशय सुंदर अशी साडी, अतिशय जवळ जवळ बुट्टी आहे सगळी, दाट बुट्टी आहे, मस्त, खूपच छान.
हे बघा, मस्त क्लास. एक तो रॉयल ब्लू कलर शेड मध्ये बघा, हा पण छान आहे.
हम्म हम्म हम्म.
ऍक्च्युली जे कार्ड पण थोडे वे-, वेगळे युनिक दिलेले थोडे मस्त कार्ड पण छान आहे असे.
हो. वा, खूप सुंदर पदर आपण बघू शकतो, अतिशय छान आहे, खूपच छान पदर आहे.
पदर पण पूर्ण असे भरलेले पल्लू आहे,
आणि मध्ये जे प्रिंट आहे ना ते अगदी वेगळे प्रिंट आहे, प्रत्येक प्रिंट वेगळं आहे.
प्रत्येक प्रिंट वेगवेगळे.
हो, खूपच छान. कलर कॉम्बिनेशनही अप्रतिम आहेत सगळे.
हा एक थोडा मेजंटा कलर मध्ये बघा, हा पण कलर अगदी सुंदर आणि एकदम फ्रेश कलर, अंगावर एकदम छान दिसेल, उठून दिसेल कलर हा पण.
हम्म. वा, खूप सुंदर. वा, खूपच छान आहे हा पण कलर, मस्त.
मस्त.
याला अशी टिश्यू पल्लू दिलेली आहे बघा.
वा, खूपच सुंदर.
याचाही ब्लाउज पीस छान आहे बुट्ट्यांचा, असं छानपैकी बुट्टे पण त्याच्यावर एकदम असं नाजूक डॉट डॉट छान दिलेली आहे.
हा, बुट्ट्या पण नाजूक. हो हो. हम्म हम्म.
आणि काठ पण अशी गोल्डन काठमध्ये दिलेली आहे बघा, मस्त वाटेल क्लास.
अच्छा, मस्त. खूप सुंदर दिसेल बनवून तयार, सगळी साडी तयार झाल्यावर.
हे बघा, त्यानंतर ऐक येतो बघा, हे असे गोल्डन त्याला काठ दिलेली आहे, म्हणजे गोल्डन कलर काठ आहेत छान.
हा हा हा.
आणि आतमध्ये पण गोल्डन बुट्टा दिलेले ब्राईट गोल्डन मध्ये असे छानपैकी. आणि पल्लू पण बघा किती रिच आहे, मस्त आहे पल्लू डिझाईन पण.
हम्म. खूप सुंदर असं रिच पल्लू आणि
आणि आतमध्ये डिझाईन असल्यामुळे परत त्यात वरती बुट्टे बनवलेले, कर्णपोली बुट्टे म्हणतात त्याला, असं छानपैकी बुट्टा पण छान दिले, एकदम असं नाजूक डिझाईन आहे,
अच्छा. हम्म हम्म. आणि असं वेगळंच आहे, म्हणजे टेक्स्चरही वेगळं आहे साडीचं आणि खूप सुंदर असे काठ आहे, आपण बघू शकतो.
टेक्चर वेगळे पूर्ण.
मस्त पदर, त्याला गोंडे सुद्धा आहेत, दोन्ही बाजूने काठ आहे.
ब्लाउज पीस पण छान आहे याला अशी
अच्छा, ब्लाऊज पीसही बघू शकतो आपण.
बुट्ट्यांचा ब्लाउज पीस आणि काठ आहे अशी.
खूप सुंदर बुट्टीचं ब्लाऊज पीस आणि याला असे काठ. एकदम रिच सगळ्या साड्यांचे प्रकार आहेत हे पटोला सिल्क मध्ये.
आणि आहे तो ऑफ व्हाईटला रामा कॉम्बिनेशन.
हम्म हम्म.
याच्यामध्ये जास्त करून म्हणजे ऑफ व्हाईट म्हणा, लेमन म्हणा, मेजंटा कलर म्हणा, असे जास्त कलर याच्यामध्ये चालतात.
हा.
म्हणजे असे ऑफ व्हाईटला कॉम्बिनेशन जास्त ट्रेंड आहे म्हणजे सध्या आता ऑफ व्हाईट.
हो हो.
याच्यामध्ये कलर पण अगदी असं फ्रेश वाटतो म्हणजे ऑफ व्हाईट.
हा हा हा. खूप छान.
आणि याच्यामध्ये कॉम्बो पण छान येतील असे ऑफ व्हाईटमध्ये.
पदरही किती सुंदर केलेला आहे, मस्त आणि खूपच छान. तीन हजार आठशे ला बघा या साड्या. वेगवेगळे डिझाईन भरपूर ह्याच्यामध्ये आणि गुढीपाडवा स्पेशल ऑफर सुरू आहे सध्या जोगेश्वरी सिल्क अँड सारीज मध्ये, जे कुमठेकर रोड सदाशिव पेठेवर मध्ये आहे. वा, मस्त.
बघा त्यातला एक कॉम्बो वेगळा आहे बघा. हे जे एकदम डॉट डॉट छान दिलेले याच्यावर, म्हणजे बुट्टा एकदम नाजूक आहे, म्हणजे एकदम नाजूक मस्त आहे.
हम्म वा,
पल्लू पण थोडे वेगळे
खरंच आहे बघा, डॉट आपण बघू शकतो, असं छान खडी केल्यासारखे असे जवळजवळ सगळे डॉट्स आहेत. अतिशय सुंदर असे काठ आहेत, मस्त.
मस्त, पल्लू पण छान आहे. आणि याला ब्लाउज पण थोडा वेगळा आहे असं बुट्ट्यांमध्ये.
हो,
हा बुट्टा पण थोडा छान बनवला आहे, म्हणजे थ्री बुट्टा बनवले छान, दोन प्रकारचे बुट्टे आहेत त्यात पण.
बरोबर. हा हा हा. मस्त. आणि इथे काठ आहे ब्लाऊज पीसला पुन्हा.
इथं काट आहे असे.
बरोबर. अतिशय सुंदर बघा ही साडी पण.
हे बघा, त्यातला ऑफ व्हाईट कलर एक आहे बघा, सेम डिझाईन मध्ये ऑफ व्हाईट कलर एक आहे.
हम्म हम्म. अच्छा.
हा बघा मस्त आहे आपण
वा, अतिशय छान बघा, हाही खूप सुंदर असा कलर आहे. ऑफ व्हाईट आणि त्याला कॉम्बिनेशन आपण मगाशी बघितलं ते वेगळं आणि आता हे वेगळं मरून कलरचं.
वेगळं.
खूप सुंदर अशी याला पदर पण आहे, काठ आहे. खूप छान दिसेल बघा हे ही साडी सुद्धा. वा, आणि तीन हजार आठशे फक्त यांच्या किमती.
हे बघा, त्यानंतर एक डिझाईन आपण मस्त डिझाईन कन्सेप्ट.
वा, खूप छान. उघडली की प्रत्येक साडी ही वेगळी आणि सुंदर दिसतीये बघा. आपण बघू शकतो खूप सुंदर असा रॉयल ब्लू कलर, प्रत्येक साडीची बुट्टी वेगळी, प्रत्येक साडीचे काठ वेगळे. तीन हजार आठशे ला गुढीपाडवा स्पेशल ही व्हरायटी सगळी जोगेश्वरी सिल्क अँड सारीज मध्ये सुरू आहे. अतिशय सुंदर. तर आजचा हा patola silk स्पेशल व्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपले चॅनल सुनेत्रा व्लॉगला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला भरपूर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.